नमस्कार, आज मी बनवते मोरीचं मटण. याचे छानपैकी पीस बनवून घेते. आपल्याला लागतील तेवढे पीस बनवायचे, जास्त मोठे पण नाही छोटे पण नाही. ही शिजायला अगदी छान असते ना, पटकन शिजते, म्हणून एवढे हे पीस काढून घेते त्याचे हवे तेवढे. आम्हाला कापाय हे ता हे करायला होत नाही ना, त्याची सालं निघत नाही, म्हणून तिच्याचकडनं कोळणीकडनं सालं काढून घेतली. असे पीस करून घ्यायचे आणि नंतर त्याला मसाला मीठ मॅग्नेट करून ठेवायचे. हे असे छोटे पीस करून घेतले हवे तेवढे. हा आता मी मॅग्नेट करायला घेणार. आता मी हे मॅग्नेट करायला घेतलंय मोरीचं चिकन. त्याला पहिले टाकते थोडं मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा मसाला, मालवणी मसाला, खमंग मालवणी मसाला येतो, थोडी जिरापूड, जिरापूड धणापूड पाव पाव चमचा, थोडी जिरापूड आणि थोडी धणापूड, जिरापूड धणापूड पाव पाव चमचा, थोडी जिरापूड आणि थोडी धणापूड. हे आता मी मिक्स करून घेते. मॅग्नेट करून ठेवते. पंधरा वीस मिनटं हे असं मॅग्नेट करून ठेवणार आहे.
छानपैकी आता झाकून ठेवते. दोन टमाटे, दोन कांदे, हा आल्याचा तुकडा एक टीस्पून, हे लसूण, हा कढीपत्ता आणि ही कोथिंबीर. हे साहित्य घेऊन मी आता बनवून दाखवते. हे साहित्य मी सगळं घेतलेलं आहे. टमाटो, कांदा, खोबरं, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कोथिंबीर सगळं हे साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य मी आता भाजायला घेते. आता हा तवा तापलेला आहे, त्याच्यावर घालते कांदा. कांदा पहिला भाजून घेते आणि त्याच्याबरोबरच आलं आणि लसूण, आलं लसूण याच्यातच भाजून घेणार आहे. याला घालणार आता थोडं भाजायला तेल, एक पळी तेल घातलंय. आता हा कांदा भाजून झालेला आहे. आता मी खोबरं भाजायला घेते. त्याच्यातच हे खोबरं भाजून घेते. हे खोबरं त्याच्यात भाजलं ना की चांगला कांदा पण फुलून भाजतो आणि खोबरा पण छानपैकी होऊन येतं, मिक्स होऊन येतं. हे कोथिंबीरीचे देठ असतात ते पण मी ह्याच्यात भाजायला घेते. खोबरा कांदा, खोबरा आणि कांद्यामध्ये भाजूनच घेते. नंतर कोथिंबीर पण टाकणार आहे, पण हे थोडे देठ टाकल्यामुळे टेस्ट वाढते, म्हणून ते थोडे देठ असे टाकून घेते. हे आता खोबरं कांदा सगळं एकत्र करून छानपैकी भाजून घेतलं. आता मी हे थंड झाल्यावर वाटायला घेणार आहे. आता हे तेल झाल तापलेलं आहे. चार काळं मिरी, गरम मसाला असतो तो, दालचिनी, लवंग एवढं मी टाकलेलं आहे. मी याच्यात तेजपत्ता चार तुकडे करून टाकते. पत्ता मी आता जरा ढवळून घेते. आता घालते कांदा. आता हा कांदा चांगला भाजलेला आहे छानपैकी. हा बघा लाल झालेला आहे. आता मी टाकते टमाटा. आता हा टमाटा पण चांगला टमाटो चांगला झालेला आहे. हा टमाटो शिजून आलाय. आता ह्याच्यात मी दोन चमचे मालवणी मसाला, गरम मसाला आहे मालवणी छानपैकी खमंग मसाला, तो दोन चमचा टाकलाय. हा गरम मसाला टाकते आणि आता ढवळून घेते. टमाटो चांगलं तेल सुटलंय. आता बघा छानपैकी झालेलं आहे, तेल पण चांगलं सुटलंय. आता टाकते हे मॅग्नेट केलेलं चिकन त्याच्यात टाकते. हे बघा असं सगळं छानपैकी परतून घेते. हे बघा आता छानपैकी परतून घेतलेलं आहे. झाकून ठेवते, दोन मिनिटं झाकण ठेवते. थोडं त्याच्यावर पाणी ओतून ठेवते. मग आतमध्ये बारीक मंद आचेवर ठेवायचं आणि वरती पाणी ठेवलं की आतमध्ये तेल चांगलं सुटतं. आता मी वाटायला घेते.
हे बघा आता कसं छानपैकी तेल सुटलंय. हे बघा, पाणी ठेवलं की ऑटोमॅटिक असं. हे बघा, हे शिजायला काही जास्त वेळ नाही लागत. छानपैकी परतून घेते. त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून देते. आणि हे बघा, हे वाटण घेतलंय, ते वाटण मी वाटून घेते. त्याच्यात थोडं पाणी टाकून वाटून घेते. हे बघा, छानपैकी ढवळून चांगलं शिजून आलंय मस्तपैकी. हे बघा, आता मी ह्याला वाटण लावते. हे बघा, छानपैकी वाटण झालेलं आहे. बारीक पण जास्त नाही करायचं, मच्छी एवढं बारीक नाही करायचं, मच्छीला लई बारीक लागतं. हे बघा, आता मी त्याच्यात हे वाटण ओतते आणि ढवळून घेते. अजूनही हे पाणी थोडं मिक्सर धुवून घातलंय. आता मी हे ढवळून घेते. त्याला मीठ लावून ठेवलं होतं, म्हणून आता मी हे चवीपुरतं मीठ टाकते. मॅरिनेट करताना मीठ लावून ठेवलं होतं, म्हणून आता मी वरून टाकते आणि ढवळून घेते. आता हे छानपैकी झालेलं आहे. बघा, छानपैकी झालेलं आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. बघा, छानपैकी आता हे झालेलं आहे. मी आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बंद करून टाकते. मालवणी पद्धतीने हे मी मोरीचं मटण केलं आहे. कोणी मोरी म्हणतं, कोणी मुशी म्हणतं. तर हे मटण केलं आहे. ती जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.